मी मी मनसी परी जाणसी काय खरा मी कोण, या टॉपिकवरती आज बोलणार आहोत. आपण एका चौकटीमध्ये स्वतःचं जीवन बांधून घेतलं आहे. मी सुशांत आहे, मी समीर आहे, मी योगेश आहे आणि ते नाव घेऊनच आपण आपलं जीवन आयुष्यभर जगत राहतो. पण खरंच आपण कधी विचार करतो का की खऱ्या अर्थाने मी कोण आहे, मी कशासाठी जन्माला आलो आहे, मला काय करायचं आहे, मला कुठे जायचं आहे? शेवटपर्यंत आपल्या डोक्यामध्ये हे विचार येत नाही. फक्त पैसा, फायनान्शियल स्टॅबिलिटी, चांगलं जीवन, स्वतःचा आराम, विलास, स्वतःला कसं आपण छान पद्धतीने मेंटेन करू शकतो, आपण एवढ्याच गोष्टींचा फक्त विचार करत राहतो. पण तरीही कुठेतरी आपल्याला मनामध्ये असं वाटत राहतं की नाही, आपल्या आतमध्ये काहीतरी कमी आहे, आपण फुल्ली सॅटिस्फाईड नाही आहोत किंवा आपल्याला जे सॅटिस्फॅक्शन आपल्या लाईफमध्ये मिळायला पाहिजे ते मिळत नाही. कुठेतरी असमाधानाची जी भावना आहे ती आपल्या मनामध्ये सतत आणि कंटिन्युअसली चालत राहते. तर याचं मेन रिझन काय आहे, असं का होतं आपल्यासोबत? तर खऱ्या अर्थाने आपण हे कधी शोधण्याचा प्रयत्नच करत नाही की खऱ्या अर्थाने आपण कोण आहोत. ज्यावेळी आपल्याला हे कळतं की आपण एक पर्टिक्युलर नाव घेतलं आणि त्या पद्धतीने जीवन जगतो आहे, तर ते आपण नसून खऱ्या खऱ्या अर्थाने आपण एक पॉवरफुल सोल किंवा एक आपण पवित्र आत्मा आहोत. परमेश्वरांनी आपल्याला एक काहीतरी चांगलं काम दिलं आहे आणि ते इथे येऊन करत राहणं, म्हणजेच या पृथ्वीतलावरती येऊन ते प्रामाणिकपणे करत राहणं, ते खूप अत्यंत महत्त्वाचं असतं. जेव्हा तो रस्ता आपल्याला सापडतो किंवा ती वाट जेव्हा आपल्याला सापडते आणि आपण त्या दिशेने मार्गस्थ व्हायला लागतो, तेव्हा खऱ्या अर्थाने आपली आध्यात्मिक प्रगती व्हायला सुरुवात होते. आणि अलीकडे आध्यात्मिक प्रगतीसाठी पूर्वी तरी एक असं होतं की तुम्हाला एकांतसाठी दुसरीकडे जावं लागायचं किंवा जंगलात जाणं, तेथे जाऊन साधना करणं, एकांत शोधणं. पण अलीकडे एकांत ऑटोमॅटिकली जनरेट होतो आहे, कारण सध्याची जी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये विभक्त कुटुंब पद्धतीमुळे बऱ्याचदा आपल्याला थोडीशी प्रायव्हसी हवी असते, स्पेस हवी असते आणि ऑटोमॅटिकली मनुष्य त्याच्या शोधात आहे. त्यामुळे ती प्रायव्हसी किंवा तो एकटेपणा तुम्हाला डेफिनेटली सध्याच्या लाईफमध्ये मिळत आहे. प्रॉब्लेम फक्त एवढाच आहे की प्रायव्हसी आणि तुम्हाला जो एकांतपणा हवा आहे तो मिळूनसुद्धा आपली बुद्धी त्याच्याकडे वळत नाही किंवा परमेश्वराकडे वळत नाही. त्यामुळे कुठेतरी जे सॅटिस्फॅक्शन आहे ते मिळवण्यासाठी मग आपल्याला एखादी स्पिरिच्युअल ऑर्गनायझेशन जॉईन करावी लागते, मेडिटेशन कोर्सेस करावे लागतात, तिथे जावं लागतं, ते आपल्याला ॲक्सेप्ट करावं लागतं. पण तेच जर आपल्याकडे आपल्याकडे आपल्या संत मंडळींनी खूप काही असं करून ठेवलं आहे की आपल्याला दुसरीकडे कुठे जाण्याची गरज नाही. आपण रेग्युलर बेसिसवरती ते करत राहिलो, रोजच्या जीवनात करत राहिलो, तर आपलं जे रोजचं जीवन आहे ते खूप स्टॅबिलाईज होईल. भगवान श्रीकृष्णांनी लिहिलेली भगवद्गीता हा तर एक सगळ्यात आणि महत्त्वाचा सोर्स आहे तुमच्या लाईफचा जगण्याचा. तुम्ही रोज एक जरी पान भगवद्गीतेमधलं वाचला आणि त्याप्रमाणे तुमचं जीवन जर तुम्ही सर्वाईव्ह करत असाल तर तुमच्या जीवनातल्या अडचणी ऑटोमॅटिकली सुटतील. ऑटोमॅटिकली तुम्हाला त्याच्यातून मार्ग दिसतील. कितीही मोठा प्रसंग असू द्या, कितीही मोठी अडचण असू द्या, अगदी अशा स्टेपला आहात की माहीत नाही आहे पुढे काय होईल, माहीत नाही आहे पुढे 2 दिवसाचा घास आपल्याला मिळेल की नाही, माहीत नाही आहे आपलं पुढचं जीवन कसं जाणार आहे, आपल्यासोबत कोणी असेल की नाही. पण एक गोष्ट निश्चित आहे, जर तुम्ही स्पिरिच्युअल वे किंवा आध्यात्मिक मार्ग स्वीकारलेला असेल तर एक गोष्ट निश्चित आहे की तुम्ही कधीही एकटे नसाल. तुमच्यासोबत कोणी असेल तर ती पॉवरफुल शक्ती म्हणजेच परमेश्वर कुठल्या ना कुठल्या रूपाने तुमच्यासोबत असेल. कदाचित तुमचे नातेवाईक नसतील, तुमचे जवळचे लोक तुमच्यासोबत नसतील, पण परमेश्वर वेगवेगळ्या पद्धतीने.